राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट आळंदी ते पंढरपूर पालखी महामार्गाचे काम सध्या जोरात सुरू आहे. हडपसर ते दिवेघाट या रस्ता रुंदीकरणासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने काम सुरू केले आहे. दिवेघाटात खडकात ब्लास्टिंग करण्याची कामे सुरू असल्यामुळे शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत घाटातील वाहतूक पूर्णपणे बंद राहणार आहे. त्यामुळे या वेळेत या रस्त्याचा प्रवास करता येणार नाही. वाहनधारकांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने खालील पर्यायी मार्गांचा वापर करावा. कात्रज बोपदेव घाट मार्गे सासवड, खेड शिवापूर सासवड लिंक रोड मार्गे सासवड, कापूरहोळ नारायणपूर मार्गे सासवड, हडपसर उरुळी कांचन शिंदवणे घाट मार्गे सासवड. भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक संजय कदम यांनी वाहन चालकांनी प्रशासनास सहकार्य करावे आणि आवश्यकतेनुसार ब्लास्टिंगसाठी रस्ता बंद राहील याची खबरदारी घ्यावी असे आवाहन केले आहे. सुरक्षित प्रवासासाठी वेळेत पर्यायी मार्गाचा वापर करा आणि प्रशासनाचे सहकार्य करा. The police news bureau, Pune.